जळगावच्या धरणगाव तालुक्यातील झुरखेडा गावामध्ये झिरी नदी ही तब्बल 4 बंधारे तिचे फुटलेले आहेत. बंधारे फुटल्यामुळे पावसाचं पाणी हे गावातील शेतांमध्ये शिरून शेतातली पिकं आणि माती अक्षरशः वाहून गेली आहे आणि त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. मृदा आणि जलसंधारण विभागाकडे पाठपुरावा करून सुद्धा खोलीकरण न केल्यामुळे बंधारे फुटल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. बंधाऱ्यांचं खोलीकरण न झाल्यामुळे पाण्याचा जोरदार प्रवाह आला आणि त्यामुळे हा संपूर्ण मार्ग त्याला मिळू शकला नाही आणि त्यामुळे बंधारे फुटलेले आहेत. दोन्ही बाजूने हे बंधारे फुटल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय.
पुढे नुकसान होत आहे दादा दरवर्षी माझं. तर काहीतरी बंधारा एक तर हे व्हायला पाहिजे, त्याची उंची कमी व्हायला पाहिजे, नाही तर मग खोलीकरण तरी व्हायला पाहिजे काहीतरी. पाणी शेतात घुसणार नाही असं काय क्षेत्र कमी आहे आणि याच्यात कसं काय करायचं काही सुचतच नाही.
की आम्हाला टाईम आहे, तुम्हालाही टाईम आहे, त्याच्यासाठी तुम्ही खोलीकरण करून द्या, आमचं नुकसान होणार नाही. मग त्यांनी न केल्यामुळे आमचे आता 4 बंधारे फुटलेले आहेत. आता याला दोष कोणाला द्यायचा आम्ही? आता शेतकऱ्यांचं नुकसान झालं याची भरपाई एवढी नाही भेटू शकत ना, कारण शेतकऱ्यांचं लाख रुपयाचं नुकसान असलं तर हे 2 रुपये, 5 रुपये, 1000 रुपये, 5000 रुपये एवढ्यामध्ये सहन होऊ शकत नाही त्याचं. त्याच्यामुळे आमची मागणी असते प्रशासनाला की वेळोवेळी आमच्याकडे लक्ष द्यावं.
Zee 24 Taas.